मित्रांनो, कधी विचार केलाय का, जर तुम्ही एक चॉकलेट हे किती रुपयाला घेतलं रे? एक चॉकलेट तुम्ही दहा रुपयांना विकत घेतलं. काय घेतलं? दहा रुपयांना विकत घेतलं. तर अशाच पाच चॉकलेटची किंमत किती होईल? सोपं आहे ना, किती होतील रे? तर एका चॉकलेटचे दहा रुपये, तर पाच चॉकलेट कि पाच चॉकलेटचे किती होतील रे? पन्नास रुपये. किती होतील रे? पन्नास रुपये. पण आता बघा एक दुसरं उदाहरण बघा, एखादं काम हे पाच मजूर किती दिवसात करतात रे? दहा दिवसात करतात. किती? दहा दिवसात करत असतील. तर आता बघा, दहा मजूर आहेत, ते काम हे किती दिवसात करतील? इथे उत्तर वीस नाही तर पाच येईल. गोंधळात? नमस्कार, मी आहे मराठी लेक्चरवाली आणि आज आपण शिकणार आहोत गणितातील सर्वात महत्त्वाचा धडा समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण. तर पहिला घटक आहे समप्रमाण. बघा, जेव्हा एक गोष्ट वाढली की दुसरीही त्याच पटीत वाढते किंवा एक कमी झाली की दुसरीही कमी होते, त्याला समप्रमाण म्हणतात. उदाहरण बघूया. बघा रे, एका वहीची किंमत, एक वही आहे आणि तिची किंमत इथे काय आहे? किंमत आहे वीस रुपये. किती आहे रे? वीस रुपये. तर पाच वह्यांची किंमत, पाच वह्यांची किंमत किती होईल रे? तर बघा, एका वहीची वीस, तर पाच वह्यांची किती होणार आहे? पाच दुने दहा, म्हणजे हे किती होईल रे? शंभर रुपये. किती होईल? शंभर रुपये. म्हणजेच काय बघा, एक गोष्ट वाढली की दुसरी ही काय होते रे? त्याच पटीत वाढते. म्हणजेच काय, किंवा एखादी गोष्ट कमी झाली तर काय होते रे? दुसरीही कमी होते. ह्यालाच आपण काय म्हणायचं आहे? समप्रमाण. आता समप्रमाणात दोन संख्यांचे म्हणजेच पहिली संख्या आणि दुसरी संख्या ह्या दोन संख्यांचे गुणोत्तर नेहमी स्थिर असते. बघा, ह्यामध्ये असणारा जो काही एक्स आणि वाय हा नेहमी काय असतो रे? स्थिर असतो. काय असतो? स्थिर. ह्यालाच काय म्हणायचं? कॉन्स्टंट. इथं काय झालं बघा, वह्यांची किंमत वाढली तर काय झाली रे? त्यांची किंमतही वाढली. लक्षात आलं का तुम्हाला? म्हणजे समप्रमाणामध्ये काय होतं रे? संख्या वाढली की किंमतही वाढते.
लक्षात आलं का मित्रांनो? आता दुसरा घटक, दुसरा घटक काय आहे रे? व्यस्त प्रमाण. बघा रे, पहिल्यांदा उदाहरण घेऊया. उदाहरण काय आहे बघा, एक भिंत बांधायला काय, एक भिंत बांधायला इथे मजूर घेते मी, दोन मजुरांना सहा दिवस लागले. किती? एक भिंत बांधायला दोन मजुरांना सहा दिवस लागतात. जर आपण काय केले रे, मजूर वाढवले, म्हणजेच मी काय घेतले इथं मजूर घेतले चार, तर आता हे किती दिवसात काम करतील बघा रे. जर मी मजुरांची संख्या वाढवली तर सहा दिवसाचं काम दोघं सहा दिवस करतात, तर मजुरांची संख्या दुप्पट केली तर दिवसाची संख्या काय होईल रे? निमपट, म्हणजे निम्मी होईल. म्हणजेच इथं दिवस किती होईल रे? हे जे काम आहे भिंत बांधायचं हे तीन दिवसातच काय होईल रे? संपेल. म्हणजेच काय, इथे बघा, इथे मजूर वाढले तर त्यांचे दिवस काय झाले रे? इथे दिवस कमी झाले. म्हणजेच व्यस्त प्रमाणामध्ये जेव्हा एक गोष्ट वाढली की काय होते रे? दुसरी कमी होते, किंवा एक कमी झाली की दुसरी वाढते. यालाच काय म्हणायचं आहे? व्यस्त प्रमाण. इथे काय झाले रे? मजूर वाढले आणि दिवस कमी झाले. आता ह्याचं जे काही सूत्र आहे ते सूत्र म्हणजेच काय, जे काही व्यस्त प्रमाण आहे ह्यामध्ये दोन संख्यांचा गुणाकार हा नेहमी काय असतो रे? स्थिर असतो. दोन संख्या म्हणजेच काय रे? एक्स गुणिले वाय बरोबर स्थिर, किंवा ह्याला आपण काय म्हणायचं आहे? कॉन्स्टंट. काय म्हणायचं ह्याला? एक संख्या वाढली की दुसरी काय होते रे? दुसरी कमी होते. काय होते रे? दुसरी कमी होते. लक्षात आलं का? समप्रमाणामध्ये दोन्हीही समान असतात, म्हणजे दोन्हीही वाढतात किंवा कमी होतात. आणि व्यस्त प्रमाणामध्ये जर पहिली संख्या वाढवली तर दुसरी कमी होते. लक्षात आलं का? किंवा दुसरी वाढवली तर पहिली कमी होते. तर मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा सोबत वाढतात ते सम, आणि जेव्हा एक वाढलं की दुसरं रुसून खाली जातं ते काय असतं रे? व्यस्त. तर मित्रांनो आता पुढील घटक आहे भागीदारी. आता भागीदारी म्हणजे काय बघा, जेव्हा एखादा व्यवसाय, उद्योग किंवा व्यापार सुरू करायचा असतो तेव्हा कधीकधी एकटा माणूस सर्व पैसे उभे करू शकत नाही. अशावेळी दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्र येतात आणि भांडवल गुंतवतात, यालाच आपण भागीदारी म्हणतो. लक्षात आलं का?
बघा विद्यार्थी मित्रांनो, काय सांगितले बघा, एक व्यवसाय करण्यासाठी दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्र येऊन जे काही पैसे गुंतवतात म्हणजेच त्याला आपण काय म्हणणार आहे? भागीदारी. आणि ह्यामध्ये काही भागीदारीमध्ये काही महत्त्वाचे नियम आहेत, ते तेवढे लक्षात ठेवा. बघा, व्यवसायासाठी जी एकूण रक्कम आहे, एकूण रकमेलाच काय म्हणायचं आहे? भांडवल. एकूण रकमेला काय म्हणायचं आहे रे? भांडवल म्हणजेच काय? एकूण रक्कम. आता बघा, व्यवसायात जो नफा किंवा तोटा होतो तो भागीदारांनी लावलेल्या भांडवलाच्या प्रमाणात वाटला जातो. म्हणजेच काय? आता बघा रे, काही दोन किंवा तीन व्यक्तींनी भांडवल, काहींनी शंभर रुपये लावले, काहींनी दोनशे रुपये लावले किंवा तिसऱ्या व्यक्तीने पाचशे रुपये लावले. जेवढं त्यांनी पैसे गुंतवलेत तेवढाच, जेवढं त्यांचं भांडवल आहे त्याच प्रमाणात त्यांना जो काही त्या व्यवसायात होणारा नफा असेल किंवा तोटा असेल, हे काय होतात रे, त्या प्रमाणात तो वाटला जातो. बघा, ज्याचे भांडवल जास्त त्याला नफाही जास्त आणि ज्याचे भांडवल जास्त त्याला कधी कधी व्यवसायात तोटाही होऊ शकतो. लक्षात आलं का? आता ह्यासाठी एक उदाहरण आपण काय करूया, समजून घेऊया. बघा रे, अजय आणि विजय यांनी अनुक्रमे तीस हजार रुपये व चाळीस हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. त्यांना वर्षा वर्षाअखेर एकवीस हजार रुपये नफा झाला. तर प्रत्येकाचा नफ्यातील हिस्सा किती? बघा, आता काय सांगितले बघा, विजयनं आणि अजयनं दोघांनी काय केले रे? भांडवल केले. आता हे जे काही भांडवल आहे हे मी काय करते रे, पहिल्यांदा संक्षिप्त रूपामध्ये करून घेते. म्हणजेच काय करते बघा, हे तीस हजार आणि हे जे काही चाळीस हजार आहे ते प्रमाण कसं लिहूया बघा. हा आहे अजय आणि दुसरा आहे तो विजय. अजयने किती गुंतवलेत रे? अजयने गुंतवलेत तीस हजार आणि विजयने किती गुंतवलेत? विजयने गुंतवलेत चाळीस हजार. तर बघा, आता मी ह्यांचं संक्षिप्त रूप केल्यानंतर ना काय होतं रे, तीनास चार, ह्या दोघांचं जर मी प्रमाण काढलं तर ते किती होतं? तीनास चार. म्हणजेच मी काय म्हणलं की अजयने जे काही पैसे गुंतवले आहेत ते मी काय म्हणले रे, म्हणजेच अजय अजयचे जे काही तीस हजार आहेत आणि विजयचे चाळीस हजार आहेत, ह्यातून त्यांना मिळणारा नफा आहे तो किती म्हणला, तीन एक्स एवढा नफा हा अजयचा आहे आणि चार एक्स एवढा नफा कुणाचा आहे रे, विजयचा. आता बघा रे, आता ह्या दोघांचं काय करूया रे, एकूण मिळून नफा किती दिला आपल्याला, एकवीस हजार. आता समीकरण सोडूया. बघा, अजयने गुंतवलेले पैसे, त्यावर मिळालेला नफा तीन एक्स अधिक विजयचे चार एक्स बरोबर एकूण मिळून किती नफा झाला आहे? एकवीस हजार. किती झाला आहे रे? एकवीस हजार. ह्या दोघांची जर मी काय केली रे बेरीज केली, किती ते चार अधिक तीन सात आणि ते एक्स बरोबर एकवीस हजार. काय येते ती? एकवीस हजार. मला ह्या एक्सची किंमत काढायची म्हणून मी काय केलं रे, एक्स बरोबर हा जो काही सात आहे गुणाकारामध्ये इथे भागाकारामध्ये जाईल. बघा एकवीस हजार भागिले सात, सातनं जर मी एकवीस हजारला भागलं तर उत्तर काय येणार आहे? सात एके सात, सात त्रिक एकवीस, वरचे तीन शून्य. म्हणजेच ह्या एक्सची किंमत किती आली रे? एक्सची किंमत आली तीन हजार. किती आली ती? तीन हजार. आता प्रत्येकाचा नफा काढू. बघा रे, जर अजयनं तीन एक्स एवढा नफा त्याला झाला आहे म्हणजेच किती झाला? एक्सची किंमत तिथे ठेवू तीन गुणिले तीन हजार गुणिले तीन हजार एवढा काय आहे रे अजयचा नफा. आणि विजयचं किती आहे? चार गुणिले तीन हजार. तर किती होईल रे ही रक्कम? बघा तीन गुणिले तीन गुणाकार काय होईल? तीन गुणिले तीन नऊ आणि वरचे तीन शून्य म्हणजेच नऊ हजार आणि चार त्रिक बारा आणि वरचे तीन शून्य एक दोन तीन. म्हणजेच अजयने गुंतवले होते थ्री एक्स एवढे जे काही पैसे गुंतवले त्याच्यावर एवढा नफा झाला, थ्री एक्स एवढा नफा झाला. तर विजयला किती झाला रे? फोर एक्स. म्हणजेच काय, जी त्यांनी रक्कम गुंतवली त्याच्यावर त्यांना नफा झाला नऊ हजार, तर विजयला झाला बारा हजार. बघितलं ना, म्हणजे विजयने जास्त पैसे गुंतवले होते म्हणून त्याला नफ्यात जास्त हिस्सा मिळाला. हेच आहे भागीदाराचे भागीदारीचे गणित. हे गणित सोडवताना नेहमी भांडवलाचे गुणोत्तर काढणे महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, ही होती भागीगा भागीदारीची सोपी पद्धत. गणित अवघड नसतं, फक्त ते समजून घेण्याची पद्धत सोपी असावी लागते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका सोप्या लेक्चरमध्ये, फक्त मराठी लेक्चरवालीसोबत. शिकत राहा आणि प्रगती करत राहा. तोपर्यंत धन्यवाद.